रामकुंड परिसरातील रामकाल पथ प्रकल्पाचं भूमिपूजन, नाशिकला नवे धार्मिक पर्यटन आकर्षण मिळणार. केंद्र शासनाच्या पर्यटन मंत्रालयाच्या Special Assistance to States for Capital Investment योजनेअंतर्गत तब्बल नव्याण्णव कोटी चौदा लाख खर्चून रामकुंड परिसरात उभारण्यात येणाऱ्या रामकाल व रामकाल पथ प्रकल्पाचं भूमिपूजन आज मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते करण्यात आले. रामकुंड परिसरात आयोजित या कार्यक्रमास उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, आपत्ती व्यवस्थापन मंत्री गिरीश महाजन, शालेय शिक्षण मंत्री दादाजी भुसे, क्रीडा मंत्री ॲडव्होकेट माणिकराव कोकाटे तसेच आमदार ॲडव्होकेट राहुल ढिकले, दिलीप बनकर, देवयानी फरांदे आणि सीमा हिरे यांची उपस्थिती होती. जिल्हा प्रशासनातील वरिष्ठ अधिकारीही यावेळी उपस्थित होते. मुख्यमंत्री फडणवीस यांनी प्रकल्पाचे संकल्पचित्र व प्रतिकृती पाहून रामकाल पथाच्या सविस्तर आराखड्याची माहिती घेतली. त्यांनी सांगितले की या प्रकल्पाच्या माध्यमातून रामकुंड मार्गावरील संपूर्ण संरचनांचे संवर्धन, दर्शनी भागांचा जीर्णोद्धार तसेच पर्यटक व भाविकांसाठी आवश्यक पायाभूत सुविधांचा विकास केला जाणार आहे. रामकुंड, सीता गुंफा, काळाराम मंदिर, राम लक्ष्मण गुंफा आणि इतर ऐतिहासिक मंदिर परिसरांचं आध्यात्मिक, सांस्कृतिक आणि ऐतिहासिक महत्त्व देशभरातील भाविकांपर्यंत पोहोचवावे यासाठी हा प्रकल्प महत्त्वाचा ठरणार आहे, असं मुख्यमंत्री फडणवीस यांनी यावेळी नमूद केलंय. प्रकल्पामुळे नाशिकच्या धार्मिक वारशाचे जतन होऊन पर्यटन व रोजगार संधींना चालना मिळेल अशी अपेक्षा व्यक्त करण्यात आली. भूमिपूजनानंतर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी काळाराम मंदिराला भेट देऊन दर्शन घेतले, तसेच परिसरातील नागरिकांशी संवाद साधलाय. पत्रकार मच्छिंद्र इंगळे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.